नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आर आर बी ग्रुप डीच्या एक्झाम या ठिकाणी चालू आहेत. प्रत्येक शिफ्टला येणारे प्रश्न तुम्हा सर्वांना आपण आपल्या या चॅनलच्या मार्फत प्रोव्हाइड करत आहोत. त्या प्रश्नांच्या आधारे तुमचे जे जे टॉपिक वाचणं झालेलं नाही आहे ते कवर करून घ्या परीक्षेला जाण्यापूर्वी. कारण का जे जे टॉपिक या ठिकाणी सांगत आहे ते रिपीट रिपीट त्याच टॉपिकवर प्रश्न या ठिकाणी वारंवार विचारण्यात येत आहे. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर हे टॉपिक क्लिअर करा. सो आज आपण एक डिसेंबरला जेवढे प्रश्न आपल्याला मिळालेले आहेत त्या सर्व प्रश्न टॉपिकवर आपण या ठिकाणी इन डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत किंवा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे की प्रश्नांची आयडिया वगैरे येणार आहे. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि खूप सारे प्रश्न आमच्या टेस्ट सिरीजमधून M C Q study material जे आहे त्यातून येत आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला आवश्यक असेल त्यांनी खाली नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून फी डिटेल वगैरे विचारपूस करून घ्या. बघा याच्यामध्ये विज्ञानाच्या सेक्शनमध्ये काय काय आलं आहे पाहून घ्या. तर लायपोसोमचं कार्य वगैरे विचारलं आहे तर ते पेशीची आत्मघाती पिशवी वगैरे असतं. हे काही प्रश्न रिपीट रिपीटसुद्धा होत आहेत. त्यानंतर भौतिकशास्त्रामध्ये दर्पणचं सूत्र काय किंवा मिरर फॉर्म्युला काय आहे यावर प्रश्न विचारण्यात आलेला होता. जर बघायला गेलं सरळ तुम्हाला प्रश्नासंदर्भात जर सांगायला गेलं तर प्रश्नसुद्धा काढून दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. बट त्याच्या अगोदर हां सगळ्यांना म्हणजे काय एक पद्धतीनं कल्पना येऊन जावी. हां सरळ आपण इथं विज्ञानाचे पाहूयात. याच्यामध्ये बघा लायसोसोमचं खोज वगैरे कोणी केली किंवा शोध वगैरे कोणी लावला तर ख्रिश्चन डी दुबे यांनी जे आहे ते लावलेलं आहे. त्यानंतर याला आत्मघाती पिशवी वगैरे काय म्हणतात, कारण त्यामध्ये हायड्रोलायटिक एन्झाईम असतात जे पेशींना पचवू शकत नाही. ओके, त्यानंतर परत काही टोमॅटोचा लाल रंग कशामुळे होतो, तो लायकोपिन नावाच्या वर्णकामुळे या ठिकाणी होत असतो. त्यासोबत टोमॅटो कच्चा असताना कोणत्या रंगामुळे हिरवा दिसतो, हे आता बघा हे प्रश्न आलेले आहेत, त्याच्याशी रिलेटेड असलेले हे ऑदर प्रश्न आहेत बरं, लक्षात ठेवा. त्यानंतर आता बघा हा फिनोटाईप म्हणजे काय हा प्रश्न आला होता. तर ज्याची जी व्याख्या आहे ती जीन्सची भौतिक किंवा दृश्य अभिव्यक्ती याचा अभ्यास वगैरे त्याच्यामध्ये केला जातो, हे त्याच्या संदर्भात झालं. आता याच्यानंतर दुसरा हा एक प्रश्न आला आहे की अनुवांशिकतेच्या नियमाचा अभ्यास कोणत्या शास्त्रात करतात, तर त्याला जेनेटिक्स किंवा जीवशास्त्र त्याच्यामध्ये वळतो तो. त्यासोबत परत विचार विचारलं आहे प्रजनन क्षमता म्हणजे काय, तर रिप्रोडक्टिव्ह सिस्टम तुम्हाला सांगितलं होतं किंवा रिप्रोडक्शन वगैरे ते ऑलरेडी तुम्हाला मी माहिती दिलेली होती, ते तुम्हाला विचारण्यात येतील म्हणून त्यावर प्रश्न येत आहेत. त्यानंतर चार कार्बनी संयुगे म्हणजेच काय कोणती आहेत, त्याच्यामध्ये प्रश्न असा होता की तीन जे आहेत ते कार्बनी संयुगी होते आणि एक वेगळं ऑप्शन होता किंवा ते कार्बनी संयुग नव्हतं, तर ते तुम्हाला कुठलं नाही आहे म्हणून ओळखायचं होतं. तर याच्यामध्ये बघा कार्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने आणि न्यूक्लिक ॲसिड हे त्याच्यामध्ये वळतात. ओके, परत डी एन एमध्ये कोणते कार्बनिक संयुग आढळतं? तर न्यूक्लिक ॲसिड जे आहे ते तुमच्या डी एन एमध्ये कार्बनिक संयुग आढळतं. त्यासोबत क्लोरोफिलमध्ये कोणता महत्त्वाचा धातू असतो? तर मॅग्नेशियम हा त्या ठिकाणी आढळून येतो. सजीवांमध्ये गुणसूत्रांचं स्थान कुठं आहे? तर पेशिकांचं जे काही केंद्रक असतं तर त्याच्यामध्ये असतं. परत आता ते आपण टोमॅटो संदर्भात आला होता ना, तर याचं एक अजून सांगायला गेलो, याचं नेमकं कार्य काय आहे? तर ते एक एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पेशींमध्ये प्रथिने संश्लेषण किंवा प्रोटीन सिंथेसिस कुठे होतो? तर रायबोझोम्समध्ये होतं. हा प्रश्न आपण ऑलरेडी सोडवलेला आहे, जी विज्ञानची सिरीज झाली ना त्याच्यामध्ये हा प्रश्न तुम्हाला सांगितला आहे. त्यानंतर हा रिलेटेड डी एन एची मूलभूत रचना वगैरे जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक या दोघांनी जे आहे ते लावलेलं आहे. हे अशा पद्धतीचे होते. त्यानंतर जे फिजिक्स आहे, फिजिक्समध्ये काय काय विचारलं की न्यूटनच्या गतीचा पहिला नियम कोणत्या नावाने ओळखतात, हा प्रश्न, म्हणजेच न्यूटनचे जे गतिविषयक नियम आहेत त्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे. त्यानंतर परत हा प्रश्न एक तुम्हाला रिलेटेड दिला आहे की न्यूटनच्या गतीचा दुसरा नियम कशाशी संबंधित आहे? तर बल, वस्तुमान, प्रवेग यांच्याशी संबंधित आहे. आता बघा, त्यांनी जो प्रश्न विचारलाय की बल काढा, हे तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं, लक्षात ठेवा. त्यानंतर हे गुरुत्वाकर्षण बल काढण्याचं सूत्रसुद्धा त्यांनी विचारलंय, हे मी तुम्हाला परत सांगेन, इथंच आहे व्हिडिओमध्ये, सो don't वरी. त्यानंतर गतीचं समीकरण कोणी दिलं? Sir Isaac Newton. परत निल्स बोहरचं अणुमॉडेल कशावर आध आधारित आहे? तर जो काही बोहर मॉडेल असतो ना, तर तो क्वांटम सिद्धांत किंवा क्वांटम थेरीवर आधारित असलेला हा मॉडेल त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीचे हे प्रश्न या ठिकाणी होते. त्यानंतर हे काही रिलेटेड क्वेश्चन्स आहेत, पाहून घ्या. परत आर्किमिडीजचा सिद्धांत उत्प्लावन बल आणि विस्थापन द्रव्य याच्यावर होता. बाकी याच्याशी रिलेटेड क्वेश्चन्स हे सुद्धा पाहून घ्या. परत हे बघा, तुम्हाला यावर सुद्धा प्रश्न आला की एक समान गती, युनिफॉर्म मोशन किंवा गतीवर प्रश्न तुम्हाला येत आहेत, लक्षात ठेवा. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. या सर्वांची सूत्र तुम्हाला ऑलरेडी सांगणार आहेत, सो don't वरी. परत केमिस्ट्रीमध्ये किंवा जे रसायन विज्ञान होतं तर आयसोबारवर आलेला होता. तर आयसोबार म्हणजे काय किंवा त्याच्यामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची समान संख्या वगैरे असते, हे काही क्वेश्चन्स आहेत. त्यानंतर हे बघा, हे सुद्धा आपण पाहिलं होतं लिटमस पेपरवर, लिटमस पत्र कशापासून बनवलं जातं. त्यानंतर लायकेन हे कोणाचे सहजीवी आहे? शैवाल बुरशी. त्यानंतर आम्लाची चव सामान्यतः कशी असते? आंबट असते. आम्लारीची कडू असते. ओके, हे सगळं जे जे सांगितलंय ते ते तुम्हाला परीक्षेत दिसून येत आहे. यावर म्हणजेच खूप सारी स्टडी आपली व्यवस्थित झालेली आहे, जे विज्ञानाचे क्वेश्चन्स आहेत. परत ज्यांची गुणाची झाली नसेल, घ्या माझ्याकडून जवळपास वन नाईंटी वन पेजेसचा एक सायन्सचा वेगळा ठोकळा बनवून दिलेला आहे. ओके, परत प्रथिने ॲमिनो आम्लापासून बनतात. न्यूट्रॉनची संख्या काढण्याचं सूत्र अणुभार ए मायनस झेड अशा पद्धतीनं आहे. हे विज्ञानाचे होते. परत आता बघायला गेलं तर इथं बघा, याच्यामध्ये सिम्पल जे जे तुम्हाला सांगितलेत हे वन लाईनर होते. फ्रिक्वेन्सीवर सुद्धा होता, रेझिस्टन्सवर सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी होता. त्यानंतर फॉर्मिक आम्ल कशामध्ये असतं तर ते मिथेनाईक आम्ल देखील म्हणतात याला. त्यानंतर ते मुंग्यांमध्ये किंवा विंचवाच्या डंखामध्ये त्या ठिकाणी ते फॉर्मिक आम्ल त्या ठिकाणी दिसून येतं. त्यासोबत आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की लिटमस पेपर संदर्भात प्रश्न दिसला, तर याच्यामध्ये काय आलं होतं पाहून घ्या. हेच आलं होतं आम्ल क्षार लवणामध्ये, म्हणजेच जे काही निळा लिटमस पेपर जर आम्लामध्ये बुडवला तर तो लाल होतो. ओके, तर ते आम्लधर्मी वगैरे आहे असं ठरविलं जातं. त्यानंतर परत निळा लिटमस पेपरच्या आम्लारीमध्ये जर बुडवला तर तो जसाच तसा राहतो आणि ते आम्लारी धर्मी किंवा तटस्थ नॅचरल वगैरे आहे. हा तक्ता तुम्ही नोट डाऊन करून घ्या, हा तक्ता तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की एकसमान गती संदर्भात प्रश्न आलाय, गुरुत्वाकर्षण या टॉपिकवर सुद्धा न्यूमरिकल प्रश्न आलाय. म्हणजे काय, एखादी गोष्ट दिली जाते तर त्याचं गुरुत्वाकर्षण काढा वगैरे ते असतात, ते संख्यामध्ये विचारलं जाईल. त्यानंतर बघा, हाच तुम्हाला प्रश्न तुम्हाला सांगत होतो की गुरुत्वाकर्षण बल काढण्याचं सूत्र वगैरे काय आहे. तर याच्यामध्ये बघा F is equal to G परत M one M two divided by R ते वर्ग वगैरे हे अशा पद्धतीनं आहे. ओके, तर याच्यामध्ये बघा आता याचं हे पाहून घ्या. याच्यामध्ये बघा गुरुत्वाकर्षण बल बरोबर वैश्विक गुरुत्वाकर्षण स्थिरांक ते तुम्हाला त्या ठिकाणी देतील. हे बघा लक्षात ठेवा, तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित असे आकडे वगैरे दिले जातील आणि फक्त तुम्हाला काय करायचं असतं, हा जो सूत्र आहे ना हे पाठांतर करायचं असतं. यामध्ये एम वन हे आहे, एम टू हे आहे, आर स्क्वेअर हे आहे, या पद्धतीनं दिलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते अक्षरं वगैरे ठेवावी किंवा अंक वगैरे ठेवून ते काढता येते. त्यानंतर बल याच्यावर सुद्धा आला होता, फोर्स काढा. आता बघा force is equal to M A, याच्यामध्ये बल म्हणजे काय, अणूचं वस्तुमान किंवा जे काही वस्तू असते त्याचं वस्तुमान गुणिले वस्तूचा प्रवेग, हे तुम्हाला दोघांचं एकत्रित केल्यानंतर जे भेटतं ते बल होईल. आलं लक्षात? हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर बलाचं एस I एकक न्यूटन आहे. परत शक्ती पॉवरवर फिनोटाईप्स आत्ता सांगितलं आहे. फिनोटाईपमध्ये काय काय येतं, जे तुमचं शरीराचं रूप आहे, उदाहरणार्थ डोळ्याचा रंग झाला, केसाचा रंग, उंची, त्वचेचा प्रकार, हे त्याच्यामध्ये वळतात.
त्यानंतर आयसोबार संदर्भात सुद्धा प्रश्न आला. आयसोबार म्हणजे काय हे एकंदरीत पाहून घ्या. बोरचं मॉडल, बोरच्या मॉडेलमध्ये नेमकं काय काय आहे? बोरचं मॉडेल जे आहे ते स्पेशली करून एकोणीसशे तेरामध्ये सादर करण्यात आलं किंवा त्याची रचना जगासमोर आणल्या गेली, या अशा पद्धतीनं होतं. त्यानंतर चुंबकत्वावर हा पहिला प्रश्न आहे, आत्तापर्यंत आलेला नाही आहे, त्यामुळे हे टॉपिक क्लिअर केलं नसेल करून घ्या. गतीचा पहिला नियम, फर्स्ट लॉ ऑफ मोशन नेमकं काय आहे. परत हे टोमॅटोचा रंग वगैरे, परत रिप्रोडक्शन आत्ता सांगितलं होतं. त्यासोबत कार्बनी संयुग, कार्बनिक संयुगे हे तुम्हाला आत्ता सांगितले की तीन दिलेली असतात असलेली आणि एक नसलेला असतो, त्यावर प्रश्न त्या ठिकाणी येईल. ओके, ट्रेन आणि स्टॅटिस्टिक्स हा त्याच्यावर सुद्धा आलाय प्रश्न. आता बघा, परत सामान्य ज्ञानाकडे जर वळलात तर याच्यामध्ये करंट अफेअर्स तुमचे अठरा ते वीस, त्यांनी अगोदर सांगितले चालू घडामोडीचे अठरा ते वीस क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातील म्हणून, त्यामुळं हे करून जा. त्यानंतर रिझनिंग, रिझनिंगमध्ये जे होता पॅटर्न ॲज it is तोच आहे, ज्याच्यामध्ये बघायला गेलं सिटिंग अरेंजमेंटची सहा प्रश्न, त्यासोबत त्याच्यातली चार जे आहे ते सर्क्युलर आहेत, दोन जे आहेत ती सरळ लाईनमध्ये आहेत. त्यासोबत कोडिंग डिकोडिंग आहे ज्याच्यामध्ये चार ते पाच प्रश्न आहेत. त्यासोबत आता या कोडिंग डिकोडिंगमध्ये लेटर टू लेटर आहे, लेटर टू नंबर आहे, या दोन्ही पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी होते. याच्यामध्ये सेंटेन्स बेस्ड कोचिंग कोडिंग जे आहे ते जास्त प्रमाणात दिसून आलं. त्यानंतर सिरीजवर प्रश्न होता दोन ते तीन जे नंबर सिरीज होते त्याच्यामध्ये. परत मॅथमॅटिकल ऑपरेशन याच्यावर सुद्धा प्रश्न आले. स्टेटमेंट अँड कन्क्लुजन आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की तर्क आणि अनुमान एक पद्धतीने मोठ्या पद्धतीनं वर तर्क दिला जातो. ज्यांनी ज्यांनी टेस्ट सोडवलेत ना माझ्याकडून, त्या टेस्टमध्ये सर्व प्रश्नांची म्हणजेच जे दिलेली आहेत ते सर्व प्रश्न त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. जे जे प्रश्नांचा दर्जा, पॅटर्न समधी जे आहे ते बऱ्याचपैकी आमच्या सिरीजमधून येत आहेत, फक्त त्याच्यामध्ये अंक वगैरे चेंज होत आहेत. त्यामुळं वेळ न गमावता आत्ताच जे आहे ते कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. परत दिशावर प्रश्न होता, परत वेन डायग्रामवर होता, परत ब्लड रिलेशन किंवा नातेसंबंध ज्याला आपण म्हणतो याच्यावर दोन प्रश्न होते. परत पझल, पझलमध्ये सुद्धा होतं, जसं की मजला फ्लोअर पझल म्हणजे काय अशा पद्धतीने दिली जातं. म्हणजे ते प्रश्न कसे असतात, क्यूच्या वर आर राहतो, आरच्या खाली यस राहते, तर आतमध्ये कोण राहतो. हा एक सोपा एक्झाम्पल झाला. हार्ड लेवलचे येतात ते सगळे थोडं नोट डाऊन करून घ्या. हार्ड म्हणजे काय, जास्त हार्ड येत नाहीत बट नॉर्मल असतात. त्यानंतर परत रिझनिंगमध्ये वगैरे आहेत. आता गणिताच्या बाबतीत सांगायला गेलं, सरासरी हा टॉपिक येत आहे, नंबर सिस्टीम हे सुद्धा, ओके, फॅक्टरी फॅक्टरची संख्या वगैरे विचारलं आहे. त्यानंतर पाईप अँड टँकवर म्हणजेच नळ आणि टाकी याच्यावर प्रश्न नव्हता. ओके, हां, हे सुद्धा लिहून घ्या. परत हे बघा, क्षेत्रफळावर प्रश्न होता एक. त्यानंतर second two D three D फिगरवर जे आहे ते प्रश्न त्या ठिकाणी नव्हते. ओके, परत याच्यामध्ये सुद्धा जे नाही ते सुद्धा सांगतोय. त्रिकोणमिती ट्रिगोनोमेट्री वगैरे त्याच्यावर एक प्रश्न आला होता, जसं की पायथागोरसचा सिद्धांत वगैरे, ऑलमोस्ट नॉर्मल. परत काय दिलं आहे की हाईट अँड डिस्टन्स म्हणजेच स्पेशली करून उंची, परत त्याच्यामध्ये परत अंतर वगैरे याच्यावर एक प्रश्न आला होता. त्यानंतर अल्जेब्रावर दोन प्रश्न आलेले होते, त्याच्यामध्ये आहेत एक दोन टॉपिक वगैरे. परत पुढं बघायला गेलं पर्सेंटेज, नफा तोटा, परत याच्यामध्ये चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी होते. As it is normal level होता, जास्त हार्ड लेवलचे नव्हते. ओके, ही सगळी प्रश्न त्या ठिकाणी होती. बाकी आता बघा, याच्यामध्ये चालू घडामोडीमध्ये काही विचारपूस केलं म्हणजे जे दोन हजार पंचवीसमध्ये आहे ते तीन प्रमुख युद्ध अभ्यासा, तर ही तीन आहेत. हे याचं आयोजन वगैरे फ्रान्समध्ये करण्यात आलं. हे सगळं नोट डाऊन करून घ्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. थोडं गडबड होत आहे बट प्रश्न खूप आहेत, लक्षात ठेवा. आता बघा, दहा पानांची पी डी एफ आहे, त्या दहा पानांची पी डी एफ तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनटात सांगणं अशक्य आहे. ओके, त्यामुळं टेलिग्राम वगैरे जॉईन करू शकता, त्या ठिकाणी मी पी डी एफ प्रोव्हाइड करून देतो. परत गुलवर सिंग यांनी काय केलं, दहा हजार मीटरमध्ये कोणतं सुवर्णपदक कुठे, तर टोकियो जपानमध्ये, हे सगळे आलेले आहेत. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, जे चालू घडामोडी आहेत त्याच्यातले जवळपास तीन ते जे पाच प्रश्न आहेत ते खेळावर आधारित विचारण्यात येत आहेत. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं खेळावर आधारित जे चालू घडामोडी आहेत ती वाचून घ्या. बाकी पाहून घ्या, हे तर आपण आत्ता रिसेंटली पाहिले, हे अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे व्हिडिओ प्रश्न तुमच्यापर्यंत मी पोहोचवेन, सो काळजी नका करू. जेवढं जास्त होईल तेवढं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून द्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये, पुढची शिफ्टचे प्रश्न पाहूयात. धन्यवाद.